सो हे गाईज, आज नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज भरपूर दिवसांनी व्लॉग येतोय आणि आज चाललो आहे घरी आपल्या शिमग्यासाठी. तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपला नवीन व्लॉगर आहे देवेश दादा. इकडे बघ ना देवेश दादा. हां, तर तो सुद्धा व्लॉग करतोय.
ऍक्च्युली नवीन नाही, तू नवीन आहेस, मी जुनो आहे, लक्षात ठेव.
हा, तो बोलतोय की तो जुना आहे, मी नवीन आहे, कारण तो गेल्या वर्षी पण व्लॉग करायचा पण त्यांनी टाकले नव्हते. तर मी ह्या वर्षी चालू केला आहे. गेल्या वर्षी तर तुम्ही व्लॉग बघू शकता, देवेश पालशेतकर म्हणून त्यांनी टाकला आहे. तर तुम्हाला जाताना दाखवतो, तर भेटतो, बाय बाय.
चालेल,
तर राहिले 3 दिवस तरी पण जातोय, कारण म्हावरा नव्हता जास्त. बघा पाठी गाडीत तुम्ही बघू शकता किती जण आहेत बघा, 11 जणच आहो. 11 जणांसाठी एवढी मोठी टेम्पो ट्रॅव्हल्स केलेली आहे. गॉगरची जा आपल्या. गायस, आता गाडी वगैरे सोडली आणि आपला तन्नू बघा जाम व्लॉगमध्ये आज येणार आहे, कारण तो जाम आज बोलतोय. तुम्ही खंदेरच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल त्याला, आज पण बघाल. डीजे ऑपरेटर म्हणून होता तन्वीर दाभोलकर, तोच आहे. हे बघा इकडे सगळे. गरमा खूप होतोय आता, वारा लागतोय म्हणून काय वाटत नाही. आताच गाडी सोडली, आम्ही खेडला उतरणार आहोत. काय शिमग्याला सगळे सगळे एकदम खुश आहेत आणि गाणं सगळे नाचतात. आता व्हिडिओ वाटतो म्हणून सगळे गप राहिले. मेन म्हणजे आपला राहुल आहे, राहुल जाम नाचतोय म्हणतो. गाईज, आता कोलाड वगैरे सोडून पुढे आलोय, हायवेला आहे. हे बघा इकडे अर्धवट आलोय. 1:30 वाजता गाडी सोडली होती, 6:30 पर्यंत पोचो खेडला. आणि हे जातील पुढे वेलनेश्वरला 8:30 वाजता. गाडी हलते जाम. गाणी बिणी आता थोडी बंद केलेलं आहे कारण कॉल आला आहे. गाणी वगैरे सगळी वाजतात, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. चला मग भेटतो खेडला गेल्यावर, नाही तर मधी जर टनलमधनं गेलो खेडच्या कशेळी घाटाच्या टनलमधून तर तुम्हाला दाखवतो. गाईज, आत्ता पेट्रोल पंपात आहे मानगावच्या. इकडे पेट्रोल पंप बघा, पेट्रोल पंप. इकडे मॅच पण चालू आहे, मॅच पण बघता. एक विकेट गेली, 69 रन झाले, 10 ओव्हर. काहीतरी थंड प्यायला थांबणार आहे ड्रायव्हर, तिथे बघूया काय पितोय. आता कशेळी घाटावरती आहे, बघूया टनलमधनंच जायचं आहे कुठनं नाही तर बघूया. आता टनल येईल थोड्याच वेळात, तिकडनं गेलो तर दाखवतो.
गाईस आत्ता बोगद्यातून जाणार आहोत. पोलीस भेटले होते, ओळखीचे होते आपल्या कुडलीतले.
नंबर घे पाहिजे होता.
तर तुम्हाला दाखवतो आता बोगदा. आता बोगद्यातनं बाहेर पडलो आणि खेडला जायला आता 15 मिनिटं फक्त लागतील. तर उतरल्यावर तुम्हाला भेटतो. हे बघा, काम काय डिस्कस चालू आहे इकडे. काय करा एवढं डिस्कस करायला माहिती नाही. अर्नाळ्यात उतरायचं आहे आम्हाला, कारण हे जाणार आहे तिकडे वेळणेश्वरला. तर भेटतो उतरल्यावर. तर आत्ता आहे रिक्षामध्ये, गाडीतनं वगैरे उतरलोय आणि चाललोय आता खेड बस स्टँडला. 1:30 वाजता निघालो होतो आणि 5 वाजता खेडला पोचलोय. बस स्टँडला गेल्यावर भेटतो. आता 15 मिनिटात भेटू, पोचू. चला मग बाय. आता आहे बसमध्ये, बस 5:45ची बस आहे. थोड्या वेळातच निघेल. आता स्टँडला आल्या आल्याच लागलेलीच होती, मग गाडीमध्ये चढलो आणि आता बसलोय, रिलॅक्स होतो थोडा. आणि 1 तासाने दापोलीला पोचू. दापोलीवरून बघूया कसं जायचं आहे, कारण आमच्याकडे जायला आता बस नाही कोणतीच. 5ची लास्ट होती, ती पण गेली असेल. बघूया आता कसं आहे. गरमा खूप होतोय, चालू होईल तेव्हा बरा वाटेल.
दापोलीला गेल्यावर भेटतो. गाईज, दापोलीमध्ये उतरलो स्टँडवरती, फ्रेश वगैरे झालो आणि आता रिक्षा करून चाललोय घरी, कारण दाभोळवरनं जायला पण तेवढेच वाजले असते आणि तेवढाच खर्च आला असता, म्हणून आत्ता चाललोय रिक्षाने डायरेक्ट घरी. खायला बघा चटाका बटाका आणि थोडं मंचुरियन घेतलेत, कारण जाताना थोडे खाऊ. आता भेटतो डायरेक्ट घरी गेल्यावरती. आज काय तुम्हाला दाखवलं नाही काय नाही, पण आज थोडी एक्साइटमेंट होती म्हणून तुम्हाला बोललो व्लॉग करून दाखवूया. चला मग भेटतो घरी गेल्यावर. हाय गाईज, आत्ता चालू आहे घरी. ते बघा 8 वाजलेत आणि मॅच सुद्धा चालू आहे. 8 वाजता घरी आलोय आणि आल्या आल्या मोती भेटलाय. मोती इकडे बघ, मोती. हा बघा, आमच्याच लक्कीचा भाऊ मोती तुम्हाला दाखवला होता. तर आता घरी जातो, फ्रेश वगैरे होतो, मग तुम्हाला भेटतो. Bye bye. देवच झालाय म्हणून बघा किती काय करतो हे बघा, प्रेम बघा प्रेम. भरपूर दिवसांनी भेटतोय म्हणून बघा किती काय काय करतोय.
ओळखलास? ओळखलंस काय?
ओळखली ओळखली.
मंचुरियन टाकू मंचुरियन?
खायला मंचुरियन आणला नाही, मंचुरियन टाकते आता. चला मग guys, मी पण आता भेटतो घरी आमच्या लक्की सोबत. बाय. आता घरी आलोय, लक्कीला बघतोय, थांबा. हे लक्की, हा बघा हा बघा हा बघा. हे पिशव्या पिशव्याला बघा काय काय करतोय.
पाया पडते पाया पडते.
लक्की
किती शिकले ते?
शी.
खाली कर खाली कर खाली कर.
हा बघा, ये चल तिकडे. तो भरपूर दिवसांनी बघितला आहे म्हणून ते एकदम एक्सायटेड झाला आहे.
हा बरोबर.
ये वरती आहे. हा बोलवलं लगेच येतोय. चला मग भेटतो आता, फ्रेश वगैरे होतो जरा आणि मग तुम्हाला भेटतो. Bye bye. तर गाईज आत्ता वरती टेरेसवरती आहे, बोललो आता झोपायचा टाईम झाला आहे, व्लॉग एंड करूया. तर चॅनलला कोण नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आत्ता उद्या येणार आहेत आपले कोळताचे संकासूर, तर उद्याचा व्लॉग अजून एकदम एक्साइटमेंट होणार आहे. तर उद्याचा व्लॉग तुम्ही नक्की बघा, उद्या तुम्हाला समजेलच. चला मग आजचा व्लॉग इथेच मी एंड करतो. Bye bye, good night. भेटू आता नेक्स्ट व्लॉगला.
प्लीज गाईज, चॅनल कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.